महाराष्ट्रातील सर्वात भयानक जी घटना घडली होती ती होती एका वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कार्यालयामध्ये झालेला गोळीबार. गोळीबार करणारे आमदार गणपत गायकवाड यांनी दोन जणांवरती गोळीबार केला होता, ज्यामध्ये दोन जण घायल देखील झाले होते. यानंतर या प्रकरणातील अनेक जे आरोपी होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, परंतु पुढे जाऊन पोलिसांनी गणपत गायकवाड यांच्या मुलांना क्लीन चिट दिल्यामुळे एक वेगळं वातावरण तयार झालं होतं. परंतु आतापर्यंत गणपत गायकवाड हे कारावासातच आहे. अशातच हायकोर्टाने गणपत गायकवाड आणि त्यांच्या सोबतच्या दोघांचे देखील जामीन हा नामंजूर केल्यामुळे आता या घटनेला वेगळे वळण लागलेलं आहे. या बाबतीत बोलताना महेश गायकवाड यांनी माध्यमांनी सांगितले की कशा प्रकारे हा घटनाक्रम होता आणि त्यांना न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे. त्यांनी न्यायालयाचा आभार देखील मानले आहे की न्यायालयाने गणपत गायकवाड यांचा जामीन नामंजूर केलाय म्हणून.
मी उच्च न्यायालयांचा धन्यवाद देतो, कारण की ज्या पद्धतीने सुरुवातीची चार्जशीट जी सबमिट केली होती ती व्यवस्थित आणि जे तथ्य होतं त्याची सगळी मांडणी करून त्या ठिकाणी चार्जशीट पाठवली होती. पण नंतर ज्या जानेवारीमध्ये जी चार्जशीट पाठवली गणपत गायकवाडच्या मुलाला क्लीन चिट देऊन, त्या चार्जशीटमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती आणि त्यामध्ये राजकीय दबाव असल्याचं पोलिसांवरती ते आम्हाला निदर्शनात आलं होतं. तेच आम्ही उच्च न्यायालयासमोर आम्ही त्याचे पूर्णपणे आम्ही आमच्याजवळचे पुरावे सादर केले. आमचे वकील असतील अभिषेक कुलकर्णी, सागर वाकळे आणि पेरे सर या लोकांनी युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयाला निदर्शनात आणून दिलं. ते दिल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांचा सगळ्यांचा जामीन फेटाळलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये गणपत गायकवाड आहे, त्याला त्याचप्रमाणे केने म्हणून आहे, कुणाल पाटील आहे, त्याचप्रमाणे वडनेरा म्हणून अजून आरोपी आहे. या लोकांनी कशा पद्धतीने कट रचून माझ्यावरती हल्ला केला हे आमच्या वकिलांनी युक्तिवाद त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, आम्हाला न्यायालयाकडे अपेक्षा आहे की बीडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने फास्ट ट्रॅकवरती तो गुन्हा चालवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा आम्हाला अपेक्षा आहे की कोणत्याही प्रकारचं राजकीय दबावाला बळी न पडता या ठिकाणी फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हासुद्धा चालवावा, जेणेकरून की लवकरात लवकर मला या ठिकाणी न्याय मिळेल. आणि